आणि
हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना सगळ्याचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं नाही झालं बरं का अजून. बसली दादाची आई, चालल्यात गप्पा गोष्टी परपंचाच्या. ती सांगती तिचं रड मला आणि मी सांगती तिला.
मग काय तरी तेच आहे रोजचं तेच.
काय म्हणतात ना, रोजच मडण त्याला कोण रडन.
मी तेच म्हणणार होते, पण परत म्हणशील का लागली ही काही बोलायला मध्ये, म्हणून मी बी.
नाही, जी खरं आहे ना तीच आहे ना, मनच आहे ना, ती पूर्वजांपासून आलेली म्हण.
मग
ती सांगती तिची कहाणी, मी सांगते माझी कहाणी.
गरज आहे.
असंच बायाच्या जातीचं असंच असतं भावा बहिणीला, एकामेकीपाशी मन मोकळं करायचं.
मग काय आहे?
हा, रडायचं पडायचं आणि परत हाय असं आपलं कामाला लागायचं.
संसार करायचं.
तर आज राजचा बी आलता फोन बर का, राजाचा. तर भावा बहिणीनं त्या दिवशी भांडण झालं होतं, तुम्ही तर बघितलं, भरपूर असं भांडण झालं होतं. दोन तीन वाजेपर्यंत दादाची आई बी ऐकत होती.
हा, मग तीन वाजूस तर चाललं होतं.
हा. तर त्याला त्या दिवशी मी त्याचं म्हणजे त्याने डाऊन पेमेंट मोबाईलचं भरलं होतं ना माझ्या नाव, त्याला फोन घेऊन दिला होता. तर त्या दिवशी मी त्याला पैसे सोडलं होतं, तर मोबाईल काय त्याने त्या दिवशी दिला नाही बरं का. आणि परत मीच विचार केला, म्हणलं नकोच घ्यायला, म्हणलं जाऊन द्या, भांडणं काय कायमच चालू राहणार आहे भाऊ बहिणीनं, होय.
हा, ते तर आहेच.
आणि कसं आहे म्हणलं, जर फोन जर घेतला तर त्याचं काम बंद पडल मोबाईलवरलं, त्याची लेकरं बाळ आहेत दोन खाण्या खाया पियाची, आणि व्हिडिओ काढायचं काम आहे त्याच्यात विषय म्हणजे व्हिडिओ काढायचं काम त्याचं बंद पडल.
हा, मग काय,
त्या दृष्टिकोनातून मग म्हणलं जाऊन द्या मरू द्या, भांडणं काय कायमच चालू आहे. तर त्याला म्हणलं नको देऊ बाबा फोन, राहू दे. पण म्हणलं कसं आहे म्हणलं जरा व्यवस्थित, हा म्हणलं फोन म्हणलं काय घ्यायला, आज आता नवीनच घेतलेला आहे. म्हणलं मी जर फोन तुझा घेतला तर तुझी लेकरं बाळ म्हणलं काय खाणार, विचार मॅच केला भावा बहिणींनो. हा, त्याच्यामुळं गप बसली, बोलली नाही त्याला काय म्हणलं जास्त. म्हणलं राहू दे बाबा फोन, भांडणं तणणं आता काय म्हणलं कंटिन्युअस असं चालूच राहणार आहे, ही काय बंद होणार आहेत का? भांडणं प्रत्येकाचीच चालू आहे,
प्रत्येकाच्या घरी चालूच राहते.
बहीण भावात आहेत, नवरा बायकोत आहेत, सासू सुनात आहेत, माया लेकरात आहेत, भांडण असं कुठं नाही असं नाही, प्रत्येकाच्या घरी चालू आहे.
हा, कुठे गेलं तर तेच आहे, कुठे गेलं तर तेच आहे.
हा, तर त्याला मग त्या दिवशी मी सोडलं होतं ना पैसे, त्याने डाऊन पेमेंट केलेलं, तर त्याने एक त्याचं कुंड खर्चून गेलं होतं, त्याने काही दिलं नाहीत मला माघारी, मी बी नव्हतं मागितलं. पण त्या दिवशी त्याला म्हणजे दोन तीन दिवस झालं फोन केला आणि म्हणलं माझं पैसे म्हणलं तेवढं सोड म्हणलं बाबा, मला बी म्हणलं लेकरं बाळ घरात खायला पियाला आहे तर खर्चाय दहा पाच रुपये लागत्यात.
सारखं ही आण ती आण ती आण चालूच राहतं. मग त्याने त्याच्याकुंड खर्चून गेलं होतं, त्याच्यामुळे त्याने काही दिलं नाही त्या दिवशी दोन तीन दिवसापूर्वी. आणि मग आज त्याने मला आहे ना हप्ता बी त्याच्या मोबाईलचा हप्ता बी सोडला आणि दिलेलं मी पैसे बी सोडलं. त्याला दिलं होतं ना पैसे, त्याने डाऊन पेमेंट केलेलं ते बी दिलं त्याने आणि हप्त्याचं बी पैसे दिलं. तर कसं असतं भावा बहिणींनो, सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतोय आपल्याला. भांडणं तणणं चालू सारखी चालूच राहते ती, कशावनं नाही कशावनं, पण आनंदात कुठं नाही कुठं भंग होतो हाय का नाही. आता बहीण आता बहीण बी मला, मी आजपर्यंत तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, माझं मन एक कोणी ओळखून नाही घेतलं आतापर्यंत. माझं जेवढी मी कठोर आहे ना वरून, तेवढीच आतून नॉर्मल पण आहे.
बरोबर आहे.
पण कठोर राहावं लागतं. मला माणसांनी कठोर बनवलंय भाऊ बहिणींना, माणसांनी मला कठोर बनायला मजबूर केलंय. जो माणूस प्रत्येक रस्त्यावर जर त्याला काट आणि ठेसा लागलेले असतात ना, ते स्वतः होऊन कठोर बनतो. ती कसं आहे माहितीये का, त्या ह्याला काय म्हणतात, लोखंडावर कसं घाव टाकलं जात्यात, जसं जसं त्याच्यावर घाव टाकलं जाते तसं आहे ना ती मजबूत मजबूत होत चालतं. त्यातली एक गंमत झाली माझी, कठोर बनायची. पण असू द्या, त्यातली त्या स्वतःला सावारती मी. आणि राहिली गोष्ट तर बहीण भावंडाची भांडणं तणणं, ही कुणी किती बहीण भावंड मला भांडली किंवा मी त्यांना भांडली तरी पण तुम्हाला सांगते मला काय पाना फुटल्याशिवाय राहत नाही आणि मी त्यांचा विचार केल्याशिवाय काय राहत नाही.
बाई,
ही एक
पाण्यात काठी टाकल्याशिवाय तुही भांड होत नसती. किती आपण हे केलं तरी बहीण भावंडाचं कधी नातं तुटत नसतंय.
अगं नाही तुटत, पण आता हे कसं आहे, वाद विवादात टेन्शन मध्ये रागात येगात जी नको व्हाया गोष्टी ते होते ते बी.
मग आता चालूच राहतंय.
हा मग तुला सांगती, अं, आता त्याचा मी विचार केला, म्हणलं नको त्याच्याकडून जर फोन घेतला तर त्याचं कामाचं कॉन्टॅक्ट बंद पडत्याल, व्हिडिओचं त्याचं कॉन्टॅक्ट बंद पडल, जी कामाचं फोन येणार ती बंद पडल, त्याची दोन लेकरं बाळ आहेत.
होत्यातही बी. हम्म. आहे की.
हा मग आता आपल्याला बी लेकरं बाळ आहेत ना, आपल्या लेकरा बाळांना आपण कष्ट केल्याशिवाय त्यांच्या पोटाला आपण काय घालणार ह्याचा विचार आहे ना. आणि मग उद्या कामाचं जर त्याचा घोटाळा झालं, काम व्यवस्थित नाही भेटली तर त्याच्या लेकरा बाळांना म्हणजे आईबापाच्या ह्याचा त्रास लेकरांना व्हायचा.
ते तर आहे.
त्याच्यामुळं आहे ना भाऊ बहिणींनो, मी कंट्रोल केलं स्वतःला. आता बऱ्याच बहिणींचं मला म्हणणं पण होतं की राजाकडून फोन घे फोन घे, पण मी नाही घेतला बरं का फोन. जाऊन द्या म्हणलं, घेतलाय एक तर ना ती मला पण उगाच वाटत होतं कसं माझी महागारी कसं घ्यावं,
हा हा.
मला उगाच वाटलं, त्याच्यामुळं मी नाही घेतला बरं का फोन. मग भाऊ बहीण म्हणत होती. पण कसं असतं शेवटी सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतोय भाऊ बहिणीने. तर बोलला मग अशी वाढूळ बोलला, बारक्या पोराला बी तुम्हाला सांगते दाखवत होता. मनाने होऊन त्याने फोन केला, बरं वाटलं जीवाला. मी आहे ना आजपर्यंत कुणाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा तसं म्हणाय केलीच नाही भाऊ बहिणींनो. मला आहे ना दोन शब्द जरी माणसाने प्रेमाने बोललं ना तरी त्याचा आनंद वाटतो. आणि मी भावंडांकुंड पण कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. मला आज मनाने भावाचा फोन आला ना म्हणजे एक आनंद वाटतो मनाने. हो का, कोण कुणाला देत घेत नसतं. मला काय म्हणायचंय, कुणी कुणाला देत घेत नाही ना, मी त्यांना देत ना ती मला देत. पण तुम्ही दोन शब्द प्रेमाने तर बोलू शकता ना. देवाने आपल्याला तोंड तर फुकाट दिलेलं आहे, ती तर त्याच्यातून काय पैसे टाकायचं नाही तर तोंडातून. हा, पण जेवढं प्रेम गोडवा असेल ना तेवढं भारी वाटतं.
ते तर आहेच.
प्रेमाने दोन शब्द जर बोललं, कुठल्या बी बहिणीची भावाकडून अपेक्षा काय असते, भावाने आपल्याला दोन शब्द प्रेमाने बोलावं, बस एवढंच. देणं घेणं का देवाने. आता तुम्ही तर बघितलंय तुमच्या पूनमताईच्या जीवनात सगळ्या गोष्टी आहेत, कशाची कमतरता नाही, सगळं आहे. जी कवा माझे मी म्हणजे विचार नव्हता केला त्या गोष्टी देवाने मला आज माझ्या कष्टाला यश देऊन भेटलेले आहेत. त्याच्यामुळं मी कुणाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. आज सगळं भरपूर आहे, तुम्ही बघताय जेवढं हालाकीतून दिवस काढलं तेवढं आज तुमच्या पूनमताईचं चांगलं आहे, सगळ्या भावा बहिणींना माहिती आहे. आणि मला शुभेच्छा पण देतात भरभरून. आणि मी तुम्हाला प्रत्येक वेळेस भावा बहिणींनो काय म्हणते, देव आहे ना आपल्या विचारावर आपल्याला सगळ्या गोष्टी देत असतो. तसं मी कधी कुणाबद्दल वाईट विचार केलेलाच नाही, कुणी का असाना ते, त्याच्याबद्दल चांगलाच विचार केलाय. पुढच्याबद्दल जर आपण चांगला विचार केला तर देव आपल्याला देत असतो. आपल्या नियतिमतावर आप नीतिमतावर आपल्याला सगळ्या गोष्टी मिळते त्या, बरोबर का नाही? आता राहिली गोष्ट तर आज मी रडून व्हिडिओ काढला. बऱ्याच भावा बहिणीला वाईट वाटलं की पूनमताई तुम्ही रडत जाऊ नका, तुम्ही रडलेलं चांगलं नाही वाटत, तुम्ही सतत हसत राहत जा. आता जीवनातला प्रत्येक क्षण तर भावा बहिणीनो आपल्याला रोजचा हसूनच हसण्याचाच तरी येणार नाही. जीवनात कधी सुख कधी दुःख ह्या गोष्टी भोगाव्याच लागते त्या.
आणि डोळ्यातून पाणी आल्याशिवाय काय राहत नाही. जीवनात ज्यावेळेस माणूस दुःखी होतो त्यावेळेस त्याचं मागचं पुढचं दुःख त्याला आठवत असतं, असं होतं. त्याच्यामुळं येतं डोळ्यातून पाणी. तर आमच्या बहिणींना बऱ्याच वाईट वाटलं आणि त्याच्यात तर खरी आपुलकी आहे, कारण की तुम्हाला मी म्हणजे विचार केला की आज माझी व्हिडिओ बघणारे पाच सहा वर्षापासून व्हिडिओ बघतात माझी भाऊ बहीण, तर त्यांना किती वाईट वाटलं. आज माझ्या डोळ्यात पाणी आलेलं बघून कितीतरी वाईट वाटलं. तसंच भाऊ बहिणींनो आपल्या सख्या वशांना बी वाईट वाटायला पाहिजे ना, की बाबा आपल्या माणसाच्या डोळ्यातून पाणी आल्यावर आपल्या माणसाला जीव तुटतो का नाही, तसा तुटायला पाहिजे असं वाटतं व. तर जाऊन द्या. तर <laughs> बसले होते दादाच्या भाऊ बहिणीनं, मी बी शिवत होते जम्पर, काय आता जम्पर शिवलं. सकाळपासून माझी लय मान आता मानपाट दुखायला लागली ना, सूज आली मानावर. आता जास्त वाकून काम करण्यात येतं ना,
हम्म.
मग ती जास्त वाकून काम करण्यात आलं की मग त्रास होतो मला जास्त. जम्पर कापलं बी शिवलं बी. आता तुम्हाला सांगते मी जम्पर किती शिवलं, कापलं किती, सात आठ कापलं आणि चार पाच शिवलं जम्पर. सात आठ कापल्यात आहे आणि चार पाच शिवल्यात आहे.
मी उद्या आणून टाकते माझ्या शिवतो पाहिजे तेवढा एक, आणि मग तो ते ते पैसे देईन.
चालतंय चालतंय.
मला लागते एक तारखेपर्यंत शिवून.
एक तारीख आली की जवळ आता.
मला मग उद्या आठ दिवस आहे ना, गुरुवार शुक्रवारची एक तारीख.
हम्म देते शिवून. हा तर चला भावा बहिणीनं, हे काय थोडा आराम केला, आराम करत होती, पाटलंच दुखायला लागली का मग सुसानाच काय म्हणलं थोडासा आराम करावा म्हणजे जरा बरं वाटेल, म्हणजे बाकीचं जम्पर शिवायला ताव येईल, <laughs> नाही तर ताव येत नाही मग जम्पर शिवायला दुखायला लागल्या, दुखण्याकडे ध्यान जातं.
हम्म.
तशी गाणी ऐकत ऐकत जरा टेन्शन मध्ये असल्यावर गाणी लावत असती, गाणी लावल्यावर मग डोक्यात म्युझिक वाजलं ना मग इकडं कामाव ताव.
पडतो माझा. तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जरा आनंदात व्हिडिओ काढलाय मी भावा बहिणींना, रडली फिरली नाही. हा मी रडले आमच्या भावा बहिणींना टेन्शन येत.
काय रडायचं, किती रडलं किती गागलं तर शेवटी आपलाच परपंच, आपलेच लेकरं बाळ. किती काय केलं तरी शेवटी कुठं कुठं दुनियात गेली तरी चुलीचं लाकूड चुलीलाच येतं.
आणि कुठं गेलं तरी पळसाला पानं तीनच.
तीनच आहे तर मग काय तरी उठरे भूतान तेच धंदा.
हा मग काय तर मग काय तर.